हाय, तर आज आहे दिवस दुसरा आणि कालच्या दिवसाचा आपण व्हिडिओ एंड केला नाही, तर त्याला जॉईंटच हाही व्हिडिओ असेल. व्हिडिओ जर मोठा झाला तर आपण दोन पार्टमध्ये करू. आज आहे दुसरा दिवस आणि दिवसभर आम्ही निव्वळ झोपा काढलेल्या आहेत. सकाळी आमच्या इथून पालखी, सकाळी नाही म्हणता येणार, दुपारी 2-2:30 वाजता कोंडावरती गेलेली आहे आणि आत्ता आम्ही तयार वियार झाली आहे म्हणजे तिकडे जाण्यासाठी. आता तिकडे जाऊन ते लोक कसे एन्जॉय करतात किंवा तिकडे जत्रा भरते, म्हणजे फार मोठी नसते पण थोड्या प्रमाणात पण दुकानं वगैरे असं काय काय लहान मुलांसाठी टॉयज वगैरे असं असते, म्हणजे छोट्या प्रमाणात जत्रा असते. तर आता आम्ही निघतोय सगळी फॅमिली. तिकडे गेल्यावर दाखवते कसं काय असणार आहे ते. तर चला, इकडे कोण कोण रेडी झाले ते तुम्हाला दाखवते. सगळे मुलं वगैरे सगळे रेडी झालेली आहेत, बघूयात आपण. इकडे बच्चे कंपनी इकडे रेडी झालेली आहे. चला चला मग चला. इकडे ह्या दोघांची मस्ती चाललेली आहे. चला रे.
जियांश आता झोपून उठलाय आणि जातोय. इकडे वहिनी पण रेडी होऊन आलेल्या आहेत आणि आम्हालाच उशीर झालेला आहे. तिकडे वीरवादा वाट बघतायत, दिसतायत का?
अच्छा व्हिडिओ बनवते.
अच्छा, व्हिडिओ बनवते. आणि ह्यांच्या उचापती बघा काय चालल्यात करामती. ह्यांच्या गमती बघा पोरांच्या कशा चालू आहेत. मस्ती नुसती मस्ती नुसती मस्ती. ए चल शिव, चला चला. आणि आत्ता वाजलेले आहेत 8, 8:10 झालेले आहेत. आपण निघूयात. कधी येतोय काय माहिती, निघूयात चला. पुलाव चालला होता, पण ते करता करता आम्ही फक्त राईस उकडून घेतलेला आहे आणि ते तसंच ठेवतो थंड होण्यासाठी. तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. इकडे ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे आणि इकडे पिंकीताई पाणी पित आहेत. <laughs> चला चला पटापट गाड्या निघतायत. आता बघू आम्हाला कुठल्या गाडीत जागा मिळते ती, नाही तर सरळ ऑटो घेऊन जाऊ. <laughs> गाड्या किती लागल्यात बघा आमच्या घरासमोर. हो, आता काय करायचं नाही ना, चला आई, काय करायचं नाही ना, लावा. आता कोण येतोय दार लावून? आ ही गाडी निघालेली आहे, याच्यात फक्त मुलं आहेत आणि या गाडीमध्ये आम्ही सगळेजण जाणार आहोत. चला बसा पटापट पटापट.
नाही येत माई.
नाही, not allowed.
Lock करावं लागेल ना माणसं एकटे जातात.
काय?
ए गुड्डू,
<laughs> चला आता आम्ही विहुले कोंडावरती आलोय. ओ बच्चा, बाप्पाच्या पाया पडायला. हे मंदिर आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. हा हा, हेच असणार आहे ना.
पालखीचे येतो की बाजूला?
विहानकडे.
इकडून म्हणजे अशी इकडे शेतं आहेत. आता रात्रीचं तुम्हाला दिसणार नाही, पण इकडे शेतं वगैरे आहेत. अशी शेतातून आमची घरं त्या साईडला आहेत. पुढे त्या लाईट्स वगैरे दिसतात ना तिकडे. आणि तिकडून मग पालखी इथे येते दुपारी. मग इथे जल्लोषात स्वागत केलं जातं. गेट वगैरे बघा एंट्रीला. आणि मग अशी येते इकडून, अंधार आहे पुढे, आणि मग अशी घरं वगैरे घेते. फायनली पिंकीताईंच्या मैत्रिणीचं घर भेटलंय. तेच घरच शोधत आम्ही गाव फिरतोय.
काकाची मैत्रीण भेटली, भेटून गेलो तू पण.
फायनली मैत्रीण भेटलेली आहे.
काय नाही तर बिस्किट तरी द्या.
ओळख करून द्या, ओळख.
थांब, पुढे माझी मैत्रीण आहे.
पुढे
ए, अरे माणूस कुठे आहे? तिकडे का मग
तिकडेच आहे.
कुठे पण घुसशील.
आता हा गेट इथे काय?
मी दुसरी आली चालू आहे.
अच्छा, म्हणून का मी म्हटलं एक्झिट इकडून की काय.
खालचा वरचा मधला असं ते कोंड आहे.
अच्छा, इकडे पण एक गेट दिसतोय बघा. इकडे म्हणजे वेगळी वाडी की आळी असं काहीतरी आहे. आमची शोध मोहीम अजून जारी आहे. तिथं चुकून मैत्रीण नव्हती, आत्याचं घर होतं. आता अजून शोधतायत. या बघा,
हा ब्लॉग पिंकीताईला बघायला सांग.
हा मैत्रिणीचं घर फायनली दिसलेलं आहे. मैत्रीण दिसते का बघूया आपण. हाच ना, नक्की ना
तुझ्यावरून ब्लॉग चालू आहे तुझी स्टोरी.
तुमची स्टोरी. फायनली आता पिंकीताईंची मैत्रीण भेटणार आहे.
व्हिडिओ
मुलांचं, लहान मुलांचं टॉय घेणं चालू आहे बघा.
जीव ते नाही चालत, दुसरं काय पाहिजे तुला?
काय घेतोय?
काय
दोघांनी पण काय घेतलंय बघा. आता आमचे कान जाणार आहेत कामातून. <laughs> जरा वाजून दाखवा.
ए जीव वाजव वाजव जोरात.
बघा इकडे काय चाललंय. नाहीतर काय वैताग.
बे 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 गाडी बिडी घ्यायची सोडून हे घेते.
मोठे नाही, मोठे नाही.
थांबा, नको करू. अरे मी पडली ना. व्हिडिओ मध्ये येणार.
सेलिब्रिटी.
लाईनीमध्ये.
चला आता आम्ही आलेलो आहोत फायनली घरी. 9:45 वाजलेले आहेत आणि आमचं अजून जेवण व्हायचं आहे. चला तर आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि हे पेपेऱ्या बिपेऱ्या यांचा सगळ्यांचा आवाज येत असेल. मुलांनी जत्रा फार मोठी नव्हती, एक दोनच दुकानं होती आणि तिथे जियांशने आणि विहाननी ते पेपेऱ्या काय म्हणतात त्याला ते मोठे घेतलेले आहेत आणि त्याने डोकं एवढं आऊट झालं आहे, गाड्यांमध्ये पण सतत वाजवत होते. असो, लहान मुलांची हौस असते. तर आता फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता सगळं आवरून जेवणाला सुरुवात करतोय. त्यामुळे व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया. आता फारसं काही नसणार आहे. आता पालखी मला असं वाटतं डायरेक्ट उद्या येईल. उद्या पण किती वाजतात नाही किती नाही सांगू शकत नाही. त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होण्यापेक्षा व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.